सेक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. चार्ज होत आहे थांबले बॅटरी पातळी शंभर टक्के.
समजायला लागलं हा. पण आयदर बदलला गेला ना, तर म्हणे चालतो का रे? तर म्हणे नाही. म्हणे मग बाईला नेतो.
तीस से शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
आणि मला हप्त्या मला हप्त्याला म्हणे माझ्या हप्ते माझं प्रधाना
हं.
त्याचा घरची विचारला. आ हा.
बेच शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
तू काय करू राहिला बाय मग तू? त्यांना मारू राहिला का? एकलाच आहे का मग?
छप्पन्न सेकंद. रात्रीचे बारा वाजून शून्य आता पहा एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
मारलं.
या रे भावांनो लाईव्ह वरती पटापट.
सगळे कुशल आहे मग? बाई म्हातारी बाई येईल शेती काय करेल ते? होय, तुपली पोरगी का भाऊ लय हुशार आहे.
एक मिनिट एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
फटाफट फटाफट लाइक करो, स्क्रीन को डबल टच करें, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो बाबा.
शांत नाही बाई. या त्या गद्यासारखी नाही बाई,
हम्म, साथी तेरा प्यार पूजा है, तेरे सिवा कौन मेरा दूजा है यार.
गद्यासारखी नाही तू पोरगी लय आजारी बरं.
एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
आणि लगे अशी ना तर तिला वाटे का बोलू का काय करू?
साथी तेरा प्यार पूजा है.
आग ला प्रीती मिरपगार पहिला लाईक बटन.
मला चांगली
धन्यवाद दीदी, खूप खूप स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्हवरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दुखलं होतं भाऊ ते
हम्म. झाला का चहा जेवण वगैरे तुमचं? साथी तेरा प्यार पूजा है.
त्याची मा चांगली आहे भाऊ.
हे प्रीती मिरपगार वाय टी बटन.
कामाची आगा नाही,
Thank you.
सक्रिय करण्यासाठी हे
करता येत नाही बाळा.
तेरे सिवा कौन मेरा दूजा है.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यास निर् श कॅ म र ग आ थे दोन आता पाहत आहेत एक लाईक.
माझं करू लागतो कचरा
Thank you.
तुम्ही एखादा माणूस पाहिजे, पण मला तसंच नाही आता काही.
साथी तेरा प्यार पूजा है.
दोन थे स आ कॅ निर्मा च प्रीती मिरपगार के वाय बाय काटा दादा बटन.
काही नाही, बसलो ग बाई, बसलो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गेलं का मग?
दीदी काय करते आता? हम्म.
आता डॉक्टर चालू झाले का कोणाला
हम्म, जिंदगी.
आता सरळ घेतो
हम्म.
हे चॅट पर्याय निर श कॅमे मा कॅ री ग्र आ स थे तीन
बाबा. पण ते
हम्म.
दोन आता पाहत आहेत एक लाईक.
काय म्हणते मग काका कसे आहे ग बाई?
चले मग सगळे आता
काका मावशी कसे आहेत सगळे?
कधी मधी रिकामा असला
आशिष?
तीन थेट स आ कॅ मा कॅ श निर हे Preeti Mirpagar Y T
आमच्याकडे अक्का म्हणते बहीण.
घरी चालला का?
Y T Y T Y T Y T हे Preeti Mirpagar cart red penalty button.
Thank you. Thank you supporting comment केल्याबद्दल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अबे कच्चे शेंगदाणे खाल्ले म्हणजे सर्दी येते काय? अबे वेगळंच बाबा फंडा.
हे चॅट पर निर्म कॅ माय श निर च हे प्रीती मिरपगार सेगल बे I H E T button.
हो का? बर, काही टेन्शन घ्यायचं नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि जे मी काकांना सांगितलं होतं ते म्हणून पाय एकदा तरी. जर्नलिस्टचे जेवढे कुठं कोर्स होते का एखाद्या कॉलेजला, तर तिकडं बघायचं. पकड पण खूप मजबूत आहे तुझं. रीडिंग पण खूप फास्ट आहे तुझं वाचन.
हे चॅट निर श कॅ मा कॅ ग्री आ स थेट च शून्य आता पाहत आहेत एक लाईक च थेट स आणि ग् र कॅ म श निर च आटी पडुले वियोग नमस्कार दादा बटन.
नमस्कार दीदी, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. आल्या आल्या आरती दीदी आल्या.
दो आटी पडुले वियोग झाले का जेवण बटन.
हो बाबा, जेवण झाले.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बाकीच्या लोकांनी उपवास पकडलेला आहे, सगळे म्हणतात आमचं फराळ झालं. <laughs>
दो चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
डुगडुग आले, डुगडुगा.
निर्म श कॅ क रि आ स थेट प तीन आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट. स्क्रीनला डबल टच करून चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
पाच तीन आता पाहत आहेत एक लाईक. थेट स ग्री कॅप म श निर चॅट पर्याय बॉट समुदाय चॅट बॉट चॅट निवडले निवड यूट्यूब चॅट प श ला आटी पडुले वियोग झाले का जेव दो लाईव्ह चॅटवर श आटी पडुले वियोग लाईक डन बटन.
धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आनंदाने दृश्य उमलते, बंधू भगिनीचे काया फुलते. देशकारणी दाही देशाची गंगा यशाची वाहो, नवीन हे वर्ष सुखाचे जाओ.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
गेला दसरा आली दिवाळी, हसू नाचूया हो, नवीन हे वर्ष सुखाचे जाओ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर्म श कॅ श निर च दो आटी पडुले वियोग दादा कसे आहात तुम्ही बटन.
मी ठीक आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दो चॅट निर श कॅ म कॅ र ग्र आणि स थेट स एक आता पाहत आहेत दोन लाईक. सहा मी थेट एक आता पाहत आहेत दोन लाईक.
मला टायटल दिले जात नाही भाऊ, जसं आलो तसं बोलू बोलू.
आटी पडू दो आटी दो चॅट पर्याय दो आटी पडोले वियोग. दादा कसे आहात तुम्ही? चॅट प निर श कॅ म कॅ आणि स थेट स एक आता पाहत आहेत दोन लाईक.
हा बाई बाई.
सात एक आता पाहत आहेत दोन लाईक. स थेट स आणि कॅ श निर दो आटी पडोले वियोग. बोला सर्व पटापट लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, सर्वांनी सपोर्ट करा बटन.
बोला पटपट, सर्वांनी कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आरती ताई म्हणतात धन्यवाद ताई.
दो पिंकी जाधव हाय दादा बटन.
हाय पिंकी दीदी, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
झालं का पिंकी ताई तुमचा जेवण वगैरे? हा, लाईक करा लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून. यूट्यूब आहे ना कधी कधी लय नोटिफिकेशन सोडताय.
तीन पिंकी जाधव जेवण झालं का बटन.
हो, आमचं सकाळी जेवण होऊन जातं बाबा नऊ साडेनऊलाच.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. ती चॅट पर निर र आठ थेट आ- तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून.
आठ थेट आणि रि म कॅ श निर च ती पिंकी जाधव उपवास आहे दादा बटन.
हो का? अरे बापरे, thank you.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
नाही रात्रीला जाऊ काम करायला
पिंकी जाधव उपवास आहे दादा बट ती जगदीश डोकर ओम साई राम बटन.
Om Sai Ram Jagdish दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कशा आहेत जगदीश दादा तुम्ही?
चॅट निर श म आ स थेट आठ तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला. पिंकी ताई लाईक करा, स्क्रीनला डबल टच करून. गेरी छंद मकरंद.
तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल.
थेट स आणि र म कॅ श निर च जग तीन जगदीश डोकर ओम साई राम बटन चॅट निर श कॅ म कॅ र आठ स थेट न तीन आता पाहत आहेत चार लाईक.
ओम साईराम.
न थेट स आणि र कॅ म कॅ श निर च ज जगदी जगदीश डोकर तीन नंबर मटाडन बटन.
धन्यवाद ताई, धन्यवाद दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
घे ही चंद. अरे बापरे, किती गवत उगलंय पा इथं माझ्या शेजारी.
पिंकी जाधव.
जगदीप पिंकी जाधव दादा मी लाईक केलं बटन.
धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा बाबांनो, लाईव्हला लाईक करा. पाच बाकी, फक्त पंधरा बाकी आपले शं चारशे कंप्लीट होण्यासाठी.
ती चॅट पर निर् श म आ थे तीन आता पाहत आहेत चार लाईक.
यूट्यूब कधी कधी सगळ्यांना नोटिफिकेशन सोडतो. आजी.
द एक आता पाहत आहेत चार लाईक.
काका आवाज उडले. भाकर खायची का तुला?
द एक आता पाहत आहेत चार लाईक.
अरे भाऊ.
थेट समा तुम्ही ठीक आहे.